नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला सोयाबीनला मिळालेले जिल्हा निहाय दर पुढील प्रमाणे आहे. अकोला बाजार समिती जात पिवळा, आवक दोन हजार आठशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे साठ आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक चार हजार एकशे चार क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे तेवीस आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे शहाऐंशी रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल, आवक एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे एक, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर चार हजार नव्वद रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक तीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात पिवळा, आवक सहाशे अठरा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे सदोतीस आणि सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे एकोणचाळीस रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा, आवक पाचशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीस, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात पिवळा, आवक एकशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे पंचवीस, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे नव्वद आणि सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लोकल, आवक सहाशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार चारशे पंचावन्न, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पस्तीस आणि सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला सोयाबीनला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील बाजार समितीमध्ये. मुखेड बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर चार हजार पाचशे पंचावन्न, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. गंगाखेड बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे तेवीस आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे शहाऐंशी रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. किनवट बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. आज दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला सोयाबीनची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये. लासलगाव विंचूर बाजार समिती आवक चार हजार आठशे चौऱ्याऐंशी क्विंटल, अमरावती बाजार समिती आवक चार हजार एकशे चार क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक तीन हजार शंभर क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक तीन हजार चार क्विंटल आणि मंगरुळपीर बाजार समिती आवक दोन हजार नऊशे सात क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला एकूण आवक होती चौतीस हजार नऊशे क्विंटल आणि एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला एकूण आवक होती एकसष्ट हजार सहाशे अडुसष्ट क्विंटल, म्हणजे एकूण सव्वीस हजार सातशे अडुसष्ट क्विंटलने आवक आज कमी आलेली आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, आपण जर जास्तीत जास्त सर्वसाधारण दरांचा जर विचार केला तर दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार सहाशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल होता आहे आणि एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल होता, म्हणजे एकूण पाच रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला इथे वाढलेला पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्स मध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. मित्रांनो, अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओची माहिती आपल्यापर्यंत सर्वात प्रथम मिळेल. धन्यवाद.